रामकृष्ण हरी मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आपला चॅनल पाहताय ना? आणि आजचा व्हिडिओ खूप खास आहे. ज्यांनी कोणी अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की करा आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर शेअर करा आणि कमेंटसुद्धा करा, कारण मला कमेंट अपेक्षित आहेत या व्हिडिओवर, कारण त्याचा विषयही तसाच आहे. आपण सर्वांनी एखादी नवीन वास्तू घेतली, काही केलं तरी त्यावर किंवा आपल्याकडे रांगोळी काढली तर तिथे आपण शुभ आणि लाभ असं लिहितो. स्वस्तिक असतं, एका बाजूला शुभ लिहितो, दुसऱ्या बाजूला लाभ लिहितो. हे शुभ आणि लाभ म्हणजे नक्की काय याचा कधी आपण विचार केला आहे का? हे कोण आहेत? काही येतं आहे का ध्यानात? नाही? मग जाणून घ्या शुभ आणि लाभ. आपल्या सर्वांना गणपती बाप्पा माहिती आहे. श्री गणेशाच्या दोन पत्नी आहेत, रिद्धी आणि सिद्धी. इथपर्यंत सगळ्यांना माहिती आहे. आणि मग शुभ आणि लाभ हे कोण आहेत? तर सिद्धी हिचा पुत्र शुभ आणि रिद्धी हिचा पुत्र लाभ. असे शुभ आणि लाभ जे आपण नेहमी दरवाजावर लिहितो, स्वस्तिक काढतो, एका बाजूला लिहितो, दुसऱ्या बाजूला लिहितो, तर शुभ आणि लाभ हे श्री गणेशाचे दोन पुत्र आहेत. माहीत नव्हतं? जर माहीत नव्हतं तर मला कमेंट करून नक्की सांगा की अजूनपर्यंत माहीत नव्हतं आणि आज तुम्हाला कळलं आहे, तर जागृत झालेल्या प्रत्येक हिंदूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. त्या सगळ्यांना आपल्या धर्माविषयीच्या ह्या काही अशा गोष्टी आहेत. कोणी ह्या गोष्टी आपल्याला उघड सांगत नाही, कुठेही वाचायला मिळत नाही. आपल्या चॅनलद्वारे तुम्हाला या सगळ्या गोष्टी ऐकायला मिळतात. तर चॅनल सबस्क्राईब करा आणि महाराष्ट्रातल्या, भारतातल्या प्रत्येकापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. रामकृष्ण हरी. आणि चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.